नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वादग्रस्त पूजा I S Pooja Khedkar यांचं प्रकरण दिवसेंदिवस वेगळं वळण घेत आहे. आता आपल्यासोबत माहिती अधिकारी विजय कुंभार सर आहेत. तर सर, आता जे I S Pooja अ, खेडकर यांच्यावरची जी कारवाई चालली आहे ती योग्य दिशेने चालली आहे का?
आता जी अटक झाली ती योग्य दृष्टीने म- म्हणता येईल, कारण त्यांच्यावर मुळात गुन्हे दाखल व्हायला बराच काळ गेला. त्या मागच्या दोन पिढ्या त्यांच्या त्या अशा प्रकारचे चाललेले आहेत आणि त्यांच्यावर गु गुन्हे दाखल करून घ्यायला पोलीसही तयार नसायचे आणि कोणी ते एवढं धाडसही करत नव्हतं. आता मात्र हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर लोकांनी धाडस केलं आणि एफ आय आर दाखल झाला आणि आता त्यांना अटक झाली. ही तशी चांगली बाब म्हणता येईल. त्यांच्या अटकेच्या दरम्यान आणखी काही अनेक गोष्टींचा खुलासा होईल आणि हे प्रकरण पुढे एक वळण घेईल असं आता वाटायला लागलेलं आहे.
अ, मनोरमा खेडकर यांना देखील आज अ, रायगडमध्ये अ, पौड पोलिसांनी अटक केली आहे, त्याच्यावर काय सांगा?
नाही, ते अटक केली तेच चांगले झालं आहे. त्याच्यामुळे आता लोक पुढे येतील, कारण पूर्वी दहशत होती, त्याच्यामुळे लोक तक्रार करायला पुढे येत नव्हते. आता ते करायला पुढे येतील असा विश्वास वाटतोय आणि त्याच्यातून अनेक प्रकरणं उघडकीला येतील आता.
पूजा खेडकरच्या वडिलांनी देखील आरोप केले आहेत की पू- पूजा खेडकर अ, खेडकरला अ, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की लाल दिवा गाडीवरती लावा.
ह्या हा हास्यास्पद आरोप आहे, कारण पूजा खेडकर या प्रशिक्षण घेतलेल्या I S अधिकारी आहेत. I S अधिकाऱ्यांनी इतरांचे प्रश्न सोडवायचे असतात. त्या काही ब बालवाडीतल्या मुलगी नाहीत की आपल्या वडिलांना जाऊन तक्रारी कराव्यात असं. आणि त्यांनी स्वतःची तक्रार जर काय असेल ती स्वतः सोडवायला हवी होती. दुसरी गोष्ट, जिल्हाधिकारी त्यांना लाल दिवायला लावायला कशाला सांगतील, कारण त्यांना आपले कर्तव्य आणि अधिकार याची जाणीव आहे. पूजा खेडकर यांनी प्रशिक्षण घेतल्यामुळे लाल दिव्याच्या संदर्भातले काय नियम आहेत हे त्यांना माहिती असायला हवे होते. सुप्रीम कोर्टाच्या काय गाईडलाईन्स आहेत हे त्यांना माहिती असायला हवं होतं. त्यामुळे अमक्याने सांगून मा मी लावलं असं म्हणणं हे फारच बालिशपणाचं ठरेल.
आणखीन एक आरोप केला होता की पूजा खेडकरांवरती जिल्हाधिकारी अ, त्यांच्याकडून ती- अ, त्यांची छळवणूक झाली होती, त्याकडे
ते पंधरा दिवसानंतर केलेला आरोप आहे. जर त्यांना आपल्यावरचे काय छळ होतोय आणि त्याची किती दिवसातून कुठे मांडणी करावी हे जर त्यांना कळत नसेल तर त्यांच्या एकूणच प्रशिक्षणावर हा एक शंका घेण्यासारखी परिस्थिती असं मला वाटतं.
नक्कीच, धन्यवाद सर. एकूणच आपण पाहिलं, विजय कुंभार सरांनी या प्रकरणाबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad news live. Varsha Kale, Rajgad news, Pune.